नमस्कार. आजची सुरुवात एका अ, खरंच डोळे उघडणाऱ्या आकड्यांनी करूया. गेल्या फक्त पाच महिन्यात, म्हणजे जानेवारी ते मे दोन हजार पंचवीस, सायबर गुन्ह्यांमुळे भारतीयांचं किती नुकसान झालं असेल असं वाटतं? तब्बल सात हजार कोटी. म्हणजे विचार करा, दर महिन्याला सरासरी एक हजार कोटींचा गंडा घातला जातोय.
आपल्याकडे यावर काही लेख आणि माहिती आहे आणि ती माहिती चीन समर्थित असलेल्या स्कॅम फॅक्टरीजवर बोट ठेवते. तर आज आपण याच घोटाळ्यांची व्याप्ती नेमकी किती मोठी आहे, ते कसे चालतात आणि त्याचे परिणाम किती गंभीर आहेत हे समजून घेणार आहोत. चला, याचा जरा सखोल उलगडा करूया.
यातला सगळ्यात महत्त्वाचा धागा कोणता? तर हे संघटित सायबर गुन्हे आपल्या शेजारी देशांमधून चालवले जातात. हो, आग्नेय आशियातून, कंबोडिया, म्यानमार, लाओस, थायलंड यांसारख्या देशांमधून. आणि असं म्हटलं जातंय की यामागे चीन समर्थित मोठे सिंडिकेट्स आहेत.
हे घोटाळे नेमके कसे असतात? काय काय प्रकार आहेत यात?
अम, यात अनेक प्रकार आहेत बरं का. म्हणजे बनावट गुंतवणूक ॲप्स असतात किंवा खोटे स्टॉक ट्रेडिंग प्लॅटफॉर्म्स. लोकांना भरपूर परतावा देण्याचा आमिष दाखवतात आणि मग लुबाडतात. कधीकधी तर तुम्हाला अटक करू अशा डिजिटल धमक्या देऊन पैसे उकळतात. आणि अगदी साध्या कामांसाठी चांगला परतावा देतो म्हणून फसवणारे टास्क आधारित घोटाळे पण आहेत.
आणि याला स्कॅम फॅक्टरीज का म्हणतात हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे. हे म्हणजे कोणीतरी रिमोटली लांब बसून कम्प्युटरवर करत असलेले हल्ले नाहीत फक्त. यांना फॅक्टरीज म्हणण्याचं कारण म्हणजे अम, इथे मोठ्या प्रमाणावर एकदम संघटितपणे काम चालतं आणि सगळ्यात भयानक गोष्ट म्हणजे अनेकदा लोकांना तिथे जबरदस्तीने काम करायला लावलं जातं. इथे एक थक्क करणारी आणि तितकीच काळजाचा थरकाप उडवणारी गोष्ट आहे की या घोटाळ्यांमागे मानवी तस्करीचा एक काळा चेहरा आहे.
काय? मानवी तस्करी म्हणजे जे लोक हे घोटाळे करतात ते स्वतःच बळी ठरलेले असू शकतात.
अगदी बरोबर. हेच तर यातलं भीषण वास्तव आहे. अनेक लोकांना, आणि त्यात मोठ्या संख्येने भारतीय नागरिक पण आहेत, त्यांना चांगल्या नोकरीचा आमिष दाखवून किंवा फसवून या देशांमध्ये आणलं जातं आणि मग त्यांना या फॅक्टरीजमध्ये अक्षरशः डांबून, मारहाण करून सायबर गुन्हे करायला भाग पाडला जातो. म्हणजे इथे बळी पडणारे आणि गुन्हा करणारे हे एकाच चक्रात अडकलेले असू शकतात, नाही का? हे फक्त आर्थिक गुन्हेगारी नाहीये, तर आधुनिक गुलामगिरीचं एक भयंकर रूप आहे जे सायबर गुन्ह्यांच्या नावाखाली चालतंय.
अरे बापरे, हे खूपच गंभीर आहे. आणि हे अड्डे नेमके कुठे आहेत? म्हणजे काही ठिकाणं माहिती आहेत का?
हो, आपल्या स्रोतानुसार फक्त कंबोडियामध्येच अशा पंचेचाळीसहून अधिक जागा ओळखल्या गेल्यात. विचार करा, पंचेचाळीस. आणि याशिवाय लाओस आणि म्यानमारमध्ये अशी मोठी केंद्रे आहेत. यांना सायबर क्राईम स्वेटशॉप्स असंही म्हटलं जातंय, जिथे चीनी हँडलर्सच्या नियंत्रणाखाली हे सगळं चालतं असं सांगितलं जातंय. म्हणजे या ऑपरेशनची व्याप्ती खरंच खूप मोठी आहे.
बापरे, हे सगळं आंतरराष्ट्रीय पातळीवर चाललंय. मग भारत सरकार काय करतंय?
म्हणजे आपले नागरिक अडकले आहेत, त्यांना परत आणण्यासाठी किंवा हे थांबवण्यासाठी काही प्रयत्न सुरू आहेत का?
नक्कीच. याचा व्यापक संदर्भ पाहिला तर हे गुन्हे आंतरराष्ट्रीय स्वरूपाचे आहेत आणि त्यामुळे आंतरराष्ट्रीय सहकार्याची गरज आहेच. भारताने राजनैतिक स्तरावर हालचाली सुरू केल्या आहेत. आत्ताच भारतीय अधिकाऱ्यांनी दिल्लीत कंबोडियन अधिकाऱ्यांची भेट घेतली आणि कंबोडियाने कारवाई करण्यासाठी या घोटाळ्यांच्या केंद्रांचे अचूक लोकेशन म्हणजे जिओग्राफिक कोऑर्डिनेट्स मागितले आहेत. भारत सरकार आता गुप्तचर यंत्रणांच्या मदतीने हे नकाशे तयार करत आहे, जेणेकरून तिथल्या सरकारला ठोस कारवाई करता येईल.
तुम्ही म्हणालात की यात भारतीय नागरिक अडकले आहेत, म्हणजे त्यांना बळी बनवलं जातंय. हे लोक नेमके कुठून येतात? कोणत्या भागातून यांची भरती होते?
करण्यासाठी लागणारे लोक मुख्यत्वे भारतातूनच भरती केले जातात. महाराष्ट्र, तामिळनाडू, जम्मू काश्मीर, उत्तर प्रदेश आणि अगदी दिल्लीसारख्या राज्यांमधून तरुणांना चांगल्या पगाराच्या नोकरीचं आमिष दाखवून किंवा फसवून या अड्ड्यांवर पाठवणारे स्थानिक एजंट्स सक्रिय असल्याचा संशय आहे. त्यामुळे या समस्येची मुळं आपल्या देशातही पसरलेली आहेत.
आणि भविष्याचा विचार केला तर हा धोका किती मोठा दिसतोय पुढे?
धोका खूप मोठा आहे आणि तो सतत वाढतोय हे नक्की. Indian Cyber Crime Coordination Centre म्हणजे I four C, जी आपली सायबर गुन्ह्यांशी लढणारी मुख्य संस्था आहे, त्यांच्या अंदाजानुसार पुढच्या एका वर्षात सायबर फसवणुकीमुळे भारताला किती नुकसान होऊ शकतं माहितीये? तब्बल एक पॉईंट दोन ट्रिलियनहून अधिक.
एक पॉईंट दोन ट्रिलियन म्हणजे एक लाख वीस हजार कोटी रुपये. हा आकडाच सांगतोय की ही समस्या किती वेगाने वाढतीये आणि किती गंभीर आहे.
अगदी बरोबर. आणि यामुळे एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो की आपले सध्याचे सायबर सुरक्षा उपाय किती प्रभावी आहेत? ते पुरेसे आहेत का? या वाढत्या धोक्यामुळे सायबर सुरक्षा हा आता राष्ट्रीय सुरक्षेच्या अजेंड्यावरचा अत्यंत महत्त्वाचा विषय बनला आहे, यात काही शंका नाही. तर आजच्या आपल्या चर्चेतून काय महत्त्वाचे मुद्दे समोर आले? एक तर भारतीयांचं होणारं प्रचंड मोठं आर्थिक नुकसान, दुसरं म्हणजे आग्नेय आशियातील संघटित स्कॅम फॅक्टरीज आणि त्यांचे कथित चीनी संबंध, तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं, या गुन्ह्यांमागील मानवी तस्करीचा तो भयंकर पैलू, भारताचे सुरू असलेले राजनैतिक प्रयत्न आणि अर्थातच भविष्यात सायबर गुन्ह्यांचा वाढता धोका. जाता जाता एक गोष्ट सांगावीशी वाटते. आपल्या माहितीमध्ये CyberPlatter सारख्या सरकारी उपक्रमांचा उल्लेख होता. या सोशल मीडिया पेजेस आणि वेबसाईट्सद्वारे सामान्य माणसाला सावध करण्यासाठी खूप प्रयत्न केले जात आहेत, जे महत्त्वाचे आहे.
हो, नक्कीच. आणि आजची चर्चा संपवताना एक विचार खरंच मनात येतोय. जर या घोटाळ्यांमध्ये काही लोकांना काम करण्यासाठी अक्षरशः भाग पाडलं जात असेल, त्यांना डांबून ठेवलं जात असेल, तर मग सायबर गुन्ह्यांमधला न्याय आणि जबाबदारी ही संकल्पना किती गुंतागुंतीची होऊन जाते, नाही का? म्हणजे कोण गुन्हेगार आणि कोण बळी हे ठरवणं किती कठीण होऊ शकतं, यावर नक्की विचार करण्यासारखं आहे.